हाय सातारकर, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला घागऱ्याचे 3 प्रकार दाखवलेले आहेत. आता तुम्हाला आपण राजलक्ष्मी साडी पॅटर्न दाखवणार आहे. याच्यासाठी तुम्हाला पदराची पिन करून असं पूर्ण प्रेस करून घ्यायचं आहे, तो पदर हलणार नाहीये. नंतर नेसत्या पदराकडून आपल्याला निऱ्या घालायला सुरुवात करायची आहे. पहिली निरी प्लेन येईल, परत अशा तिरक्या प्रकारच्या निऱ्या तुम्हाला घालायच्या आहेत. प्रत्येक निरीला तुम्हाला एक पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे ह्या निऱ्या हलणार नाहीत आणि वर जो आपल्याला शेप तिला राजलक्ष्मी साडीच्या निऱ्या पलटवून घ्यायच्या तो देताना थोडासा सोपा जाईल. तुम्हाला एकट्याला जमत असेल तर ठीक आहे, किंवा वरून निऱ्या घेत करताना जरी कोणाची मदत घेतली तरी चालेल. कॉटन साडी असेल तर प्रेसची गरज नाही लागणार आहे, पण जर कॉटन साडी नसेल तर तुम्हाला ती साडी प्रत्येक निरीला इस्त्री फिरवून घ्यावी लागणार आहे. आता ही माझ्याकडची साडी कॉटन होती, त्यामुळे आपण हाताने प्रेस केलं तरी ती साडी पूर्ण प्लेन राहते. पदरापर्यंत, नेसत्या पदरापासून आपण सुरू केलेल्या निऱ्या आपल्याला ह्या आता पदरापर्यंत घालून घ्यायच्या आहेत याच पद्धतीनं तिरक्या. वरच्या बाजूच्या पण निऱ्या जुळवताना तिथे एक पिन लावून घ्यायची आहे तुम्हाला. नेसत्या पदराकडून सुरू केलेल्या निऱ्या आपल्याला अशा प्रकारे सगळ्या घालून घ्यायच्या आहेत. पहिली निरी फक्त तुमची सरळ येणार आहे, बाकीच्या सर्व संपूर्ण निऱ्या तिरक्या पद्धतीने घालायच्या आहेत. तर घातलेल्या निऱ्या आपल्याला ही साडी पूर्ण अशी उचलून त्या स्टँडमध्ये खोचून घ्यायची आहे. तुमच्या उंचीनुसार तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे, स्टँडच्या उंचीनुसार. फिरवून घेताना वरच्या बाजूच्या निऱ्या थोड्याशा जर पुढच्या बाजूला पण खोचून फिरवून घ्याल तर त्याचाही तुम्हाला काहीतरी एक वेगळा लुक तिला देता येईल निऱ्यांसोबतच. जो आपण भाग सोडला होता नेसता पदर तो गुंडाळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला निऱ्या पुढच्या बाजूला पण त्या फिरवून घ्यायच्या आहेत.
समोर तुमच्या निर्यातील अशा पद्धतीने साडी फिरवून घ्यायची आहे ती प्रॉपर. इथे दोन प्रकारच्या निर्या तुम्हाला समोर येणार आहेत. एक आपण तिरक्या करून घेतलेल्या आणि त्याच्यामुळे आपोआप वरच्या बाजूवरती ज्या तिरक्या झाल्या होत्या निर्या त्या आपण पुढच्या बाजूला वळवून घेतलेल्या स्टँडला गोलाकार देऊन. या पद्धतीने आपल्याला साडी पूर्ण लावून घ्यायची. त्याच्यावरती आपण आता बॉडी बसवली आहे. नेहमीप्रमाणे राहिलेला पदर फक्त आपल्याला फिरवून घेऊन तिला बसवायचा आहे. तर डबल निरी करत असल्यामुळे थोडासा पुढच्या निऱ्यांमध्ये आपल्याला पदर फिरवून घेताना प्रॉब्लेम येणार आहे. तर थोडासा पिनांच्या साह्याने ते ॲडजस्ट करायचं आहे. तुम्हाला दोन प्रकारच्या निऱ्या राजलक्ष्मी साडीसोबत इथं बघायला मिळतील. वरची एक निरी आपण सोडून घेतलेली आहे तिला शेप देण्यासाठी कमरेपासूनचा.
तर आपण वरच्या निऱ्याला जी पिन लावली होती ती पण आपण सोडवून घेतली आहे, म्हणजे तुमच्या या बाजूच्या निऱ्या पण प्रॉपर दिसणार आहेत. आता निऱ्या आपण पलटवून घेतोय पिन काढून. प्रत्येक निरी याच पद्धतीने तुम्हाला पिन काढून फक्त उलट पद्धतीने तिला पिन लावून घ्यायचे. या पद्धतीने तुमच्या सगळ्या निऱ्या दिसणार आहेत. संपूर्ण निऱ्या पलटवून घेतल्यानंतर तुमच्या साडीला एक छानसा लूक येणार आहे. तर ह्याचा मला पूर्ण फोटो घेता नाही आलेला आहे, खूप गडबड झाली होती व्हिडिओ घेताना, त्यामुळे तो फोटो नाही आहे. पण मी दुसऱ्या 2-3 साड्यांचे अजून राजलक्ष्मी पॅटर्न केले होते, त्याचे फोटो आपण या व्हिडिओसोबत अपलोड करतोय.
या पद्धतीने आपला प्रॉपर गौराईचा लुक तुम्हाला दिसणार आहे. जिथं जिथं तुम्हाला वाटतं थोडासा प्रॉब्लेमॅटिक थोडंसं वाटेल तिथं तुम्हाला पिनाने थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. तर चुनरी टाकून आपल्या गौराईचा प्रॉपर फायनल लुक इथं कंप्लीट करतो आहे आपण, दागिने आणि वेणी वगैरे लावून. हिला थोडेसे ट्रॅडिशनल दागिने असतील तुमच्या राजलक्ष्मी साडीला तर अजून छान गेटअप येतो तिला. अजून एक 2-3 साड्यांचे आपण राजलक्ष्मी पॅटर्न आपल्या शॉपमध्ये केले होते, तर ते फोटो आपण इथं सोबत अपलोड करतो व्हिडिओच्या.